पंचायत समिती दक्षिण सोलापूर आयोजित तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाले. यावेळी आमदार सुभाष बापू देशमुख म्हणाले की, आज मी इथे शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी न येता आपले दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. देशाची पिढी घडवण्याचे काम आपण सर्व शिक्षक करता. आजचे पुरस्कार प्राप्त शिक्षकांचे खूप खूप अभिनंदन करतो. यापुढील काळात देखील अत्यंत जोमाने विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करा. आपली शाळा दर्जेदार होण्यासाठी सर्वांनी काम करावे. शाळांची गुणवत्ता सुधारावी. खाजगी शाळांकडे पालकांचा कल वाढत आहे. यासाठीच आपण आपल्या शाळा गुणवत्ता कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न करा. आपल्या जिल्हा परिषद शाळांमधून शिकून मोठे झालेले उद्योगपती, व्यावसायिक, नोकरदार यांना आवाहन करा. त्यांच्या माध्यमातून, लोकसहभागच्या माध्यमातून शाळा सुधारणा करा. हे राष्ट्र घडवण्यासाठी विद्यार्थी हा महत्त्वाचा असून हा भावी पिढीचा पाया असून तो भक्कम करणे आवश्यक आहे. नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करा व प्रभावी विद्यार्थी घडवा. डिजिटल शाळा करण्यासाठी मी आपणास सर्व सहकार्य करीन. आपला तालुका हा सीमावर्ती भागात असल्यामुळे भाषेचा प्रॉब्लेम येतो. अशा गावात सर्व भाषिक शिक्षक देण्याचा प्रयत्न करावं. कन्नड भाषिक शिक्षक हे कन्नड भाषिक शाळेमध्ये नियुक्ती द्यावी, असे आवाहन यावेळी बोलताना आमदार देशमुख यांनी केले. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील ज्ञान विद्यार्थ्यांना अवगत व्हावे यासाठी सर्व प्रकारचे शिक्षण देण्याचा प्रयत्न करावे. पुस्तकी ज्ञानापेक्षा व्यावहारिक ज्ञान द्यावे, असेही आमदार देशमुख म्हणाले. यावेळी गटविकास अधिकारी शंकर कवितके, गट शिक्षण अधिकारी जयश्री सुतार, विस्तार अधिकारी सनके साहेब, हनुमंत कुलकर्णी व शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.